किरणोत्सव. रसिक मित्र हो, आता ही एक लघुकथा मी सादर करतोय. लेखक मुकुंद दाते, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. किरणोत्सव. सुमंत कुसुम असं नाव त्यानं मुद्दाम धारण केलं होतं. सगळे विचारायचे, असं का, याचा अर्थ काय? तो लगेच सुमंत माझं नाव, कुसुम माझ्या आईचं नाव असं सांगत असायचा. वडिलांचं नाव राकेश, ते नाहीत म्हणून मी एवढंच लावतो असं म्हटल्यावर विचारणारा गप्प बसायचा. खूप कष्टानं सुमंत आर्किटेक्ट झाला. न्यू होरायझॉन या अमृत बिरासदार यांच्या प्रथितयश कंपनीत तो कामाला लागला. कंपनी पुणे, मुंबई अशा शहरातली मोठमोठी कामं घेत असायची. सुमंतचं काम बघून अमृतनं त्याला वेगवेगळ्या गावी पाठवायला सुरुवात केली आणि तो बाहेरची कामंही घेऊ लागला. एक दिवस अचानक कोल्हापूरच्या दादा पाटलांचा त्यांच्या नवीन बंगल्याचं आर्किटेक्चर करण्यासाठी फोन आला. प्रथम अमृत आणि सुमंत जागा पाहून आले. 2 दिवसांनी अमृत निघून गेले. सुमंतला उरलेली कामं पाहण्यासाठी आणखीन 4 दिवस लागणार होते. पाटलांनी सुमंतची उत्तम बडदास्त ठेवली होती. गेस्ट हाऊसमध्ये तो एकटाच होता. चहा, कॉफी, नाश्ता, जेवण सगळं वेळेवर होत असायचं. दादा एकदम राजा माणूस. खरं म्हणजे पाहुणा गेस्ट हाऊसमध्ये हे त्यांना पटतच नव्हतं, पण मुलांनी मात्र त्यांना तसं बजावलं होतं. वेळ मिळाला की सुमंत कोल्हापुरात फिरत असायचा. दुसऱ्या दिवशी देवीचा किरणोत्सव सुरू होणार असल्याची बातमी त्याला समजली. दादा पाटलांनी त्याला किरणोत्सव म्हणजे काय, तो कसा सुरू झाला, विशिष्ट तिथीला तिथली सूर्याची किरणं देवीसमोरच्या मंडपातून आत कशी येतात, दर दिवशी किरणं देवीच्या पावलांवर, अंगावर असं करत करत अखेरीला चेहऱ्यावर कशी येतात हे सगळं सांगितलं. आर्किटेक्ट म्हणून सुमंतला हे सगळं नवीन होतं. तो मंदिरात गेला. प्रथम सगळं मंदिर बारकाईनं त्यानं निहाळलं. प्रवेशद्वार, कमानी यांची उंची ॲपवरून काढून घेतली. मंडपाची लांबी पाहिली. मूर्तीचं कमानीपासूनचं अंतर बघितलं. मूर्तीची उंची पाहिली. प्रत्यक्ष किरणं येताना पाहिलं. लोकांचा उत्साह पाहिला. दररोज किरणं थोडी थोडी दिशा बदलत पुढं सरकत.
लोक तो उत्सव उत्साहानं पाहत असायचे, जय जयकार करत असायचे. सुमंत मात्र हे कसं जमवलं असेल त्या शिल्पकारांनी हा विचार करत बसायचा. पाटलांना आणि जवळपासच्या लोकांना विचारलं तर ते तिथीनुसार बसवलंय असं ठरलेल्या साच्यातलं उत्तर द्यायचे. पण ते कसं हे कोणालाही माहीत नव्हतं. एकदा पुढे एक उंच इमारत बांधली. किरणोत्सवात अडथळा आला. तो अडथळा काढला आणि उत्सव पूर्ववत सुरू झाला हेही त्याला नव्यानं समजलं. सुमंतनं अमृतला सांगून मुक्काम आणखीन 2 दिवस वाढवला. आता गेस्ट हाऊसमध्ये तो फक्त किरणोत्सवाचंच ड्रॉइंग काढू लागला. शेवटी खूप विचार करता करता तो अशा निष्कर्षाला आला की एवढं मोठं मंदिर बांधायला खूपच दिवस काय, अनेक वर्ष लागली असतील. या तिथीला किरण असे येतात हे स्थापत्यकारांच्या लक्षात आलं असेल आणि मग ते निश्चित करून मूर्तीची उंची, चौथऱ्याची उंची, मूर्तीचं ठिकाण या सगळ्या गोष्टी त्यांनी ठरवल्या असतील. ते आणखी काही वर्ष निरीक्षण करून त्यांनी पक्कं केलं असेल आणि नंतर मूर्ती त्या ठिकाणी स्थापित केली असेल. विचार सुचताच तो मंदिरात गेला. मंदिर एवढ्यात बंदच होणार होतं. तो चटकन मूर्तीसमोर जाऊन महालक्ष्मीला डोळे भरून पाहून आला. मूर्ती उगीचच आपल्याकडं समाधानानं पाहते असं त्याला वाटलं. एरवी मंदिराची कामं त्याची कंपनी घेत नसायची, पण हा माणूस रोज मंदिरात येऊन काहीतरी मोजमापं घेतो हे बऱ्याच जणांनी पाहिलं होतं. कोल्हापूरजवळचं कडेपूर हे गाव सामाजिकदृष्ट्या फारच पुढारलेलं होतं. कोणतीही नवी योजना आली आणि ती गावानं स्वीकारली नाही असं कधीच होत नसायचं. गावात जुनं मंदिर उरलंच नव्हतं. आता मंदिर बांधायचं तर भारतमातेचं बांधू असा ठराव पंचायतीमध्ये मंजूर झाला. मूर्ती कुठनं आणायची, ती किती किमतीची असावी हा खल सुरू झाला. तेवढ्यात कासारमामा आले. त्यांनी सुमंतला कोल्हापुरात पाहिलं होतं. एवढं मंदिर करताय तर 15 ऑगस्ट नाही तर 26 जानेवारीला मूर्तीच्या चेहऱ्यावर सूर्यकिरणं पडावीत म्हणून आपण काहीतरी करू, म्हणजे किरणोत्सवच म्हणा. हे काय नवीन असं काही जण म्हणाले. पण नव्या पिढीला ही योजना एकदम पसंत पडली. कुणीतरी जाऊन सुमंत कोण, तो कुणाकडं आला होता ही सगळी माहिती मिळवली. कुणीतरी दादा पाटलांकडून त्याचा पत्ता मिळवला. सुमंतला फोन केला, आपलं काम सांगितलं. सुमंतनं अमृतला विचारलं, तो प्रथम तयार नव्हता, पण गावकरी फारच आग्रह करायला लागले तेव्हा तो तयार झाला. सुमंत कडेगावात आला. 26 जानेवारी 2 दिवसानंतरच होती. त्यानं मंदिराचा प्लॅन बघितला. मंदिराच्या रेषेत असणाऱ्या 2-3 घरात जाऊन बघितलं. 15 ऑगस्टला पावसाची निश्चिती नसते, ती तारीख सोडली. 26 जानेवारीला ते शक्य होतं. मंदिर कसं बांधायचं ते ठरलं. ते कोल्हापूरच्या मानानं साधं आणि छोटंच असायचं होतं. मंदिराची उंची, चौथरा, सभामंडपाची लांबी ठरली. त्याप्रमाणे सावकाश काम सुरू करायला सांगितलं. पावसाळ्याची सुट्टी घेतली. पुढच्या 24-25 जानेवारीला सभामंडपातून पाहिलं आणि आश्चर्य म्हणजे चौथऱ्यावर किरणं येत होती. किरणं मूर्तीच्या कपाळाच्या मध्यभागी येतील, मूर्ती किरणांनी झगमगून जाईल, असं सगळं त्याला करायचं होतं. मूर्ती तयार होती. 25 तारखेला मूर्ती बसवली. कडेगावचे गावकरी त्याच्याच हस्ते मूर्ती बसवण्याचा आग्रह करत होते. ते त्यांना नाकारलं आणि गावातले सर्वात ज्येष्ठ नागरिक आबानाना यांच्या हस्ते मूर्ती बसवली. 26 जानेवारीला सगळे कार्यक्रम देवळातच घेतले. सकाळ सरली, दुपार कलली, 4 वाजता सूर्यकिरणं मंदिराच्या सभामंडपात आली. कडे गावातले आणि जवळच्या गावातले शेकडो लोक, बायका, मुलं सगळे उभे राहिले. पाटील, सरपंच, सगळे पंच, मुख्याध्यापक, शिक्षक, मुलं टक लावून क्षणोक्षणी काय होतं ते पाहत होते. किरणं हळूहळू पुढं सरकत होती. ती प्रथम मंदिराच्या गाभाऱ्यात शिरली, नंतर मूर्तीच्या चौथऱ्यावर आली, मूर्तीच्या पायाजवळ, नंतर आणखी वरवर आणि बरोबर 5 वाजता सूर्यकिरणं मूर्तीच्या कपाळावर मध्यभागी पोचली. तिथे एक छोटासा हिरा लावला होता. किरणं त्या हिऱ्यावर पोचली. हिरा लखलखू लागला. सगळे एकदम ओरडले, भारत माता की जय. फटाके वाजू लागले, हलगी, ढोल, ताशे सगळं जोरात वाजू लागलं. पत्रकारांनी सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या. मूर्तीचे, मंदिराचे, सुमंताचे असंख्य फोटो काढले. दुसरा किरणोत्सव. सुमंत कुसुमचं अभूतपूर्व यश, पुरातन वास्तुशास्त्राचा नवा अभ्यासक असे मथळे प्रत्येक वर्तमानपत्रात मोठ्या अक्षरात पहिल्या पानावर दिसले.
सुमंतबरोबर त्याची कंपनी न्यू होरायझॉन आपोआप प्रसिद्ध झाली. बातमी सर्वदूर पसरली आणि सुमंताकडं अशाच कामाची रीघ लागली. सुमंतनं नागपुरात एका हनुमान मंदिरात हनुमान जयंतीला मूर्तीच्या उभारलेल्या उजव्या हातावर किरणोत्सव करून दाखवला. तो मागेल तेवढे पैसे द्यायला लोक तयार होते. सुमंतला आपण याच कामात गुंतून गेलोय अशी स्वप्न पडू लागली. काय करावं, कंपनीत काम करावं का आपलीच कंपनी सुरू करावी, असेही विचार त्याच्या मनात घोळू लागले. तिसऱ्या रात्री सुमंतला झोप लागली. अचानक तेच कोल्हापूरचं मंदिर त्याला स्वप्नात दिसू लागलं. कमानी, सभामंडप आणि प्रत्यक्ष देवी. ती चौथऱ्यावरून सरळ चालत पुढं आली. दिसायला साधी भरजरी साडी, भरपूर दागिने, सोज्वळ नजर आणि तेज किती ते तर सांगताच येणार नाही. स्वतःला नास्तिक समजणाऱ्या सुमंतानं देवीपुढं साष्टांग नमस्कार कधी घातला हे त्याचं त्याला समजलं नाही. उठ बाळा, समजलंय मला सगळं. अरे, किरणोत्सव वास्तुशास्त्रीय परिणाम आहे हे तुला आणि मला माहिती आहे. पण आता लोक समजूतदार राहिलेले नाहीत. काही जण तुला डोक्यावर घेतील तर काही जण माझा अपमान केलास म्हणून तुला मारायलाही कमी करणार नाहीत. म्हणून हे थांबव. मी करू काय? सुमंत म्हणाला. अरे, मी तुला असा कसा सोडेन? सिंगापूरला अर्ज केला होतास ना, जा तिकडं, सगळं नीट होईल. असं म्हणत देवी दिसली तशी अदृश्य झाली. सुमंत उठला. सिंगापूरच्या कंपनीचा ईमेल त्याला सिलेक्ट केलं होतं. अमृतनं अनिच्छेनं त्याला सोडलं. ते दोन किरणोत्सव मात्र नित्य घडत असतात सुमंताची आठवण काढत. किरणोत्सव ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक मुकुंद दाते, मिरज. त्यांचा मोबाईल नंबर 8855.
871854. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण लेखक मुकुंद दाते किंवा अभिवाचक दत्ता सरदेशमुख यांना कळवू शकता. धन्यवाद.